नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाटगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच श्रीमती उर्मिलाताई पाटील, ग्रामपंचायत सदस्या गीतांजली सावंत तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य राहुल पाटील, विकास सोसायटीचे संचालक अमित पाटील, अनिल उर्फ दादा पाटील, माजी chairman Vasant Chavan, N T O B C समाजाचे गटनेते पैलवान जगदीश उर्फ बापू चव्हाण, युवा नेते संदीप सावंत, संजय पाटील यांचा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी पाटगावचे गटनेते, माजी उपसरपंच, कलाकार मानधन समिती सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय रवी भाऊ मोरे यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, करोलीचे गटनेते हिम्मत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.